जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत शिरूर नवीन मार्केट, शिवकृपा ट्रेडिंग कंपनी, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शिवकृपा ट्रेडिंग कंपनी, शिरूर नवीन मार्केट येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा.
41, 41.25, 41.5, 4200 रुपये, 4200 रुपये, 42.5 रुपये, 4,250 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 36.25 रुपये, 36.5 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38, 38.25 रुपये, 36.25 रुपये, 36.5 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38, 3800 रुपये, 38 रुपये, 38, 38.25 रुपये.
कबाली.
3750 रुपये, 3800 रुपये, 38 रुपये, 38, 3800 रुपये, 3800 रुपये, सव्वा 37 रुपये, 37.5, 38.75 रुपये, 38 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये.
मला एवढं.